There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait.
नमस्कार, मी संतोषी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आहोत कोल्हापूरमध्ये आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत सिद्धगिरी कणेरी मठामध्ये आणि जस्ट आता पोहोचलोय.
कुठं आलं?
सगळे उभे आहेत आम्ही, आमची बस पण पार्किंग होते आणि आता आम्ही आज जाणार आहोत. तर काही वर्षांपूर्वी आम्ही आमची फॅमिली आम्ही आलो होतो, 2016ला साधारण आलो होतो. त्यावेळेस इथे बरंच काम सुरू होतं. आता आणखी नवीन नवीन काय काय झालेलं आहे, तर बघूया काय काय अजून नवीन इथे झालेलं आहे ते. सिद्धगिरी उपहारगृह, ATM, Siddhagiri भक्त निवास, सिद्धगिरी. मी आपण हां, हे गार्डन बंद आहे. आपण आलो तेव्हा हे काम सुरू होतं. मेहंदी वे टू म्युझियम, इकडे म्युझियम आहे आणि हे राशीनुसार स्टॅच्यू केलेलं आहे. मेष राशीचं हे स्टॅच्यू आहे. वृषभ. सुरू हा बघ तुझा खेकडा, ह्याच्यासमोर फोटो आहे ना तुझा.
ह्या खेकड्याच्या समोर आहे.
तेव्हा हे ओपन होतं,
हा, आता हे नव्हत्या झाल्या आणि चालायला पाहिजे.
जाळ्या नव्हत्या तेव्हा, असंच ओपन होतं.
हो, पण होत.
लायन,
हे कोण आहे? अरे ट्रेन पण आहे बघ.
ह्याच्यासमोर काढणार ना, ह्याच्यासमोर.
मोतुला. हा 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 ना, हा हा बरोबर. हा
हो, इंकू.
कर, नाही नाही तुझा तोच आहे. काय हे आहे तुझा, तुझा हे नाही रे, तुझा खेकडा आहे.
हा होता.
ही बघ, ही माझी रास धनु, धनु
काय माझी काय रास?
तुझी कर्क. अरे बापरे, मगर.
ही रास आहे का म्हणजे?
हे राशीनुसार हेच आहेत स्टॅच्यू. अरे इथलं पाणी बंद झालं.
हे वडाचं झाड बघ किती मस्त सुंदर.
पहिलं
हा,
पहिले इथे पाणी पडत होतं, पाणी इथलं बंद झालेलं आहे. आधी इथे पाणी पडायचं.
आपण आलो तेव्हा पाणी होतं ना.
हा, फाउंटन होतं.
ये.
बसण्याची व्यवस्था बघा. आणि शेष नागावर विष्णू, उंट, हत्ती, घोडे. सिद्धगिरी म्युझियम, प्राचीन शिवमंदिर, सिद्धगिरी मायामहल, सिद्धगिरी गोतीर्थ, सिद्धगिरी आरोग्यधाम. काय ओ मधाचं पोळं आलेलं आहे वर. हा गेट आहे. शिवमंदिराकडे जाण्याचा हा रस्ता आहे आणि पाहू शकता खूप मोठी नंदी आणि शंकराची मूर्ती. व्हॉट काय?
न पिंकी, हे शंकराचं चालू होत.
ओ हा हा, त्या काम चालू होतं, आपण आलो तेव्हा.
आता इथं वर आहे आता.
मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
मंदिरामध्ये जाण्यासाठी पायऱ्या चढून वर आल्यावर इथे समोरच आपल्याला दोन मोठे असे हत्ती दिसतील आणि त्या हत्तीच्या वर अंबारीमध्ये आपले जे वारकरी आहेत त्यांच्या प्रतिकृती तयार केलेल्या आहेत. एका हत्तीवर तुळस वगैरे घेऊन आहे आणि दुसऱ्या हत्तीवर तुम्ही पाहू शकता अशी वाद्य वाजवताना आहेत माणसं. तर ते खूपच छान दिसतं आणि आपण त्या हत्तीच्या समोर अगदी छोटेसे वाटतो. आता हा जो मार्ग आहे हा मुख्य मंदिरामध्ये जाण्याचा मार्ग आहे. तर आपण पाहू शकता हे सगळं काळ्या दगडाचं भिंती वगैरे आहेत. तर आता आपण आत जाऊन दर्शन घेऊया. आणि इथे तुम्ही उजव्या बाजूला पाहू शकता गणपतीची सुंदर अशी एक मूर्ती आहे काळ्या पाषाणामध्ये, खूपच आकर्षक आहे. आता पुढे जाऊया आपण. इथे प्रसादांची दुकानं आहेत. आणि आता हे समोर जे दिसतंय हे आहे महादेवाचं मंदिर. तर आता आपण जाऊन दर्शन घेऊया.
काय नाही,
तर माझ्या
नंतर टाकू येताना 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 पैसे
नंदीचं दर्शन घेऊया आधी.
पाया पडते बघ.
सोनू इकडे बघ, सोनू इकडे बघ.
चला.
आता समोरच तुम्ही बघू शकता मुख्य गाभाऱ्यामध्ये शंकराची पिंड आहे आणि मस्त फुलांनी सजवलेली आहे ती पिंड. तर त्याच मंदिराच्या बाजूला एक छोटंसं आणखी एक मंदिर आहे, तर तिथे पण जाऊन आपण दर्शन घेऊया. आता ही बाहेर नंदीची मूर्ती दिसते, त्याच्यामुळे हे आतमध्ये मला असं वाटतं शंकराचंच मंदिर असणार आहे. तर बघूया आता आपण. मंदिराचा दरवाजा बंद आहे, तर आतमध्ये पण एक शंकराची पिंड आहे. तर आता हे जे मठ आहे सिद्धगिरी महाराजांच्या नावावर आहे, तर ही त्या सिद्धगिरी महाराजांची मूर्ती आहे समोर आणि ह्या त्यांच्या पादुका आहेत. तर इथे एक त्यांचा हा एक मठ आहे, खूपच शांतता आहे इथे आणि इथे पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. खूपच छान दिसतंय सगळं, काळा पाषाणाचं असं मंदिर तयार केलेलं आहे. खूपच शांतता आहे परिसरामध्ये. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे. तर इथे एका कुत्रीने पिल्लं दिलेली आहेत, तर तुम्ही पाहू शकता ती कुत्री इथे झोपलेली आहे आणि 8 पिल्लं आहेत तिचे एकूण. आणि प्रभंजनने त्यांचे फोटो पण काढलेले आहेत. आणि आता आम्ही बाहेर जातोय.
मोफत अन्नछत्र, इथे जेवणाची पण सोय आहे. आणि इथे याचं विशेष म्हणजे इथे सेल्फ सर्व्हिस आहे. आपलं स्वतःचं ताट आपण स्वतः घ्यायचं, जेवण घ्यायचं आणि जेवून झाल्यानंतर आपलं स्वतःचं ताट वाटी पुन्हा ते स्वच्छ धुवून त्या एका एक ट्रे असतो, त्या ट्रेमध्ये ठेवायचं. आम्ही काही वर्षांपूर्वी आलो होतो त्यावेळेस इथे आम्ही जेवलो होतो आणि जेवण खूप छान असतं इथलं, साधंच असतं, भात, आमटी, चटणी, पण टेस्ट खूपच सुंदर आहे. आणि मेन म्हणजे काय की आपलं स्वतःचं ताट आपण स्वतः धुवून ठेवायचं, हे खूप छान पद्धत आहे इथली. तर आता आपण जाऊया तिथे. शाळेची मुलं आलेली आहेत बरीचशी, बऱ्याच शाळेंची मुलांना इथे घेऊन येत असतात वन डे पिकनिकसाठी. इथे म्युझियम पण आहे. आपल्याकडे तर तेवढा वेळ नाही आहे, त्याच्यामुळे म्युझियममध्ये जाता येणार नाही, तर आम्हाला पुढे महालक्ष्मीला पण जायचं आहे. इथे ताटं ठेवलेली तर धुण्याची व्यवस्था आहे आणि ते ताट ठेवलेलं आहे तिथून ताट घ्यायचं. सोनू मोबाईल ठेव. आणि तिकडे जेवण वाढतायत आणि इथे बसून जेवायचं. जेवण घेतलंय लापशी, मुगाची भाजी, भात आणि कढी.
या जेवायला या.
<laughs> जेवायला या. सगळे लाईनीत बसलेत. रवंजनचं जेवण झालेलं आहे, सगळं ताट संपलं. आता तो ताट घेऊन धुवायला जातोय. चलो थांब, आले, थांब, गर्दी कमी होऊ दे, त्यांना ताट घ्यायचं आहे ना. जा, हो थांब, स्वच्छ धुवा ताट. रोशन जेवला पण? सोनू साईडने कडा नीट धुवा. मागून पण धु ताट, मागून पण ताट धु. त्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव, ह्याच्यात बाळा, उलटा ठेव, पाणी नितळू दे. सगळं ताट ठेवून झालंय. <laughs>
आम्ही आलो ना तर ही फक्त शंकराची मूर्ती आणून अशी ठेवलेली होती. हा.
Photo session start again. अरे फोटोग्राफर कुठे गेली? पर फोटो 10 रुपये.
तर आता आम्ही सिद्धगिरी मठ फिरून झालेलं आहे. आमचं जेवण पण झालेलं आहे. आम्ही मठातच जेवण पण केलेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye.
Bye bye.